हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. एवढाच गावला होय कागद. काय अग अव भावा बहिणीनं लय डोक्याला ताण झालाय. सांगा की आता काय झालाय योगीला चित्रा काय झाला ग?
गॅसचं बटन निघलं.
एका चुलवान आणलंय मांडायला. तिथं काय झालंय, तिथं लाईटीवलं किड पडतेत म्हणून हो का इकडं पटांगणाला पार रस्त्याच्या कडेला आली चूल घेऊन मांडायला. रस्ता इथून आहे आणि इथं म्हणलं बाहेरच आता इथं स्वयंपाक करायचा म्हणून हो का इथं आणलंय चुलवान मांडायला. आता चूल मांडायची आणि चूल पेटवायची. <clears throat> पाहुणी आहे अजून काय आली नाही तर बरं का. स्वयंपाकाची तयारी चालली होती. मेथीची भाजी केली. तुम्हाला सांगते सकाळचं होतं भात कालवण, पण आता म्हणलं की जरा बन भाजी आपलं चपात्या भाजी कालवण काहीतरी असं बनवावं. तरी हो काही दुष्काळात 13वा महिना झालाय. काय सांगावं हाय ते बरं आहे, कोणाला सांगावं, सांगायचं कोणाला. मग हो का चाललंय आता चुलवान पेटवायचं. ती बी वार वार बी सुटलंय वाईलच वार आणलंय पियानी ही काय म्हणते त्याला, ही काय चुलवान पेटवायला. पेटल म्हण गॅरंटी कमीच आहे, सरपार महिनाभर भिजलंय. मग चूल तिथं बनवलेली आहे पण काय आहे, तिथं किड माकडं पडते बघा, म्हणून म्हणलं पटांगणाला मांडावी. आणि आपलं ते तीन इटा आणावे लागतील गडे अजून.
बस झाली तेवढीच.
नाही ना पेटणार नाही, कोट होईल कोट. व्हायचंच नाही स्वयंपाक, बसावं लागेल इथंच रातभर झोपत. आधी सरपण लय वाळून कळकळीत गेले. दुष्काळात 13वा महिना आहे भावा बहिणी काय. वल झाड सरपण आहे. पेटलं तर चांगली गोष्ट आहे बरं का.
काडी पेटना तर चूल कवा पेटायची. आशिकी का मजा आ रहा है. लय नियोजन केलं होतं राव भाऊ बहिणींनो, लय बेत बनवायचा. म्हणलं ही बनवावा ती बनवावा ती बनवावा ती बनवावा, पण हो का असंच झालं. चूल पेटली तर बरं होईल. महिना झालं ना पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं आहे ना सरपण ओलं झालं लाकडं. कसली ईट आणली काय ना काय. चूल जर पेटली तर लय भारी स्वयंपाक खाणार, त्यात काय वाद नाही, पण पेटाय पाहिजे. ती काय वार सुटलंय व्हायलच वर, पण पेटवणार आपण चूल काही करून.
काटा टोचला बाय. हे काय वल्ल आहे, वल्ल सर भिजलंय, आंबाट वल्ल आहे. पेटलं तर बरं होईल बाय भावा बहिणीनं, लय वैताग आला. किती वाजले?
8. तर त्या मानाने आले म्हणायचं लवकर आहे का नाही? तर ती कुटाणा होऊन बसला भावा बहिणींना काय सांगायचं. तर लय वाचलो लय, कारण की ना मेथीची भाजी टाकलेली होती, गॅस तर चालूच. ती म्हणत होती वाटो गॅसचा वास येतोय, गॅसचा वास येतोय.
नाही ती रोज यायचा, मला रोज येत होता वास.
होय, मला पण मगापासून म्हणते ते गॅस पेट्रोलपासून गॅसचा वास येतोय, पण आता काय एवढं लक्षच दिलं नाही. आता काय माहिती सगळं रेग्युलेटर इथं सगळं एकदम ओके होतं टकाटक. आता भाजी ही बनवली आणि बटाट्याचं कालवण टाकाय गेली तर बटाण तिच्या हातात. बरं तेवढं चतुर याने तिनं हे बंद केलं. आणि त्यात विषय असा झाला की मी दुसरा गॅस पेटवणार होते चपात्याला. जाऊ दे, आपला देव तारणार आहे, तसं काय एवढं टेन्शन नाही. होय,
मग काय देवाला माहित आहे ह्यांना कोणी नाही ह्यांची निगराणी करणार म्हणून. भाऊ बहिणींनो, असं बटनच निघलं यावं, काय करावं हो का. मी बघते आता बरं का जोडून, चुलबी काय पेट ना, वाढू झालं, स्वयंपाक करायचा पडलाय हो का. बटाट कापले तर लसूण, इकडं भाजी केली म्या हो का, हाय का. आणि इकडं पीठ मळून ठेवलंय आणि चूल तर काय पेटानं वाढू झालं बघतो या. गावलं का? हा, कशात बघत होती तू? पांढरी एक कंपास पेटी आहे आणि हिरवी एक मिशनीची कंपास पेटी आहे, त्यात नाही बघितलं का तो? मग हिथं एक आहे हो, ही काय? हा दी चल, 2 तास झालं. ए थांब ग, तसं नाही, थांब मला बघू दे ट्राय करून बघते. भाऊ बहिणींनो हो का, आता ही बटन निघालं या. थांब ग सर.
पडलंयस ती नट पुढे गेला.
दुष्काळात 13वा महिना झालाय बघा, आता काय सांगायचं भाऊ बहिणींना. थांब, काय होतंय?
ओके, बस. हे बस ना.
अपूर्वा इस्कूर कुठं ठेवलं बघ ग इकडं इकडे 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 इकडे.
इकडे नाही इथं.
कुठं ठेवला ग, कुठं ठेवला काय नाही हो का. थांब थांब, दे इकडे इकडे दे.
अपूर्वा, ते मोठा इस्कूर आण ग तिथला. पडला काय परत? नाही नाही, अरे अरे, पडला पडला पडला. कुठं पडला ना?
त्यातच पडले.
इतका मोठा आणला वय, कुठं गेलं ती? इतका मोठा काय त्याचा खायचा आहे का चावून? हा.
मम्मी, मोठा नाही, बारका आहे.
राहू दे. काय बसवा येईल म्हण भावा बहिणीनं, गॅरंटी कमीच आहे इथं, जरा बसवायची आहे ना. लय खोलपाडीत इस्कूट आहे ह्याला. आपल्याकडे साहित्य बी नाही तर काय. म्हणलं जुगाड होईल काय, पण होय ना. मरू दे तिकडे. चालूच राहिला गॅस ह्यो. आणि तसाच उपसून निघालाय बघा चालू ह्याच्यातच. काय करायचं, कसं करायचं सांगा आता तुम्ही. चला, राहून दे आता तसंच. बसते मी पण आता हातपाय जोडून, वैतागली, काय करू.